राजकारण्यांच्या गाड्यांचा बेफाम वेग पुन्हा एकदा निष्पाप नागरिकाच्या जीवावर उठल्याची धक्कादायक घटना आज सकाळी घडली. अमरावती विभागाचे शिक्षण आमदार किरण सरनाईक राहणार वाशिम यांच्या इनोव्हा गाडीनं पायी जाणाऱ्या कृष्णा नंदू लष्कर वयवर्ष पंचवीस राहणार गोरक्षणवाडी चिखली या तरुणास पानगोळे हॉस्पिटल समोर उडवले. सकाळी दहाच्या सुमारास घडलेल्या या भीषण अपघातात कृष्णा गंभीर जखमी होऊन सध्या कोमात असून त्याला तातडीनं जवंजाळ हॉस्पिटल चिखली इथं उपचारासाठी दाखल करण्यात आलं आहे. घटनेच्या वेळी आमदार सरनाईक हे बुलढाण्यातील डॉक्टर राजेंद्र शिंगणे यांच्या निवासस्थानी सात्वनांपर भेटीसाठी जात होते. घटनेनंतर आमदार सरनाईक यांनी स्वतः जखमी युवकास गाडीत टाकून जवंजाळ हॉस्पिटल इथं दाखल केलं. मात्र घटनेमुळे परिसरात संतापाची लाट उसळली आहे. नागरिकांनी अशा घटना रोखण्यासाठी आमदार व अधिकाऱ्यांनी गाड्यांचा वेग मर्यादित ठेवावा आणि अपघातग्रस्तांसाठी जबाबदारी निश्चित करावी अशी मागणी केली आहे. सध्या पोलीस पंचनामा करत आहेत.
नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आजच vidarbhadoot news चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला सुद्धा क्लिक करा.